काळा जादू, पांढरा जादू, पिवळा जादू असं काहीही अस्तित्वात नाही. तुमच्या प्रश्नाबाबत सांगायचं तर, अभिचार कर्म, मरण, वशीकरण इत्यादी प्रयोगांमध्ये वापरलेली वस्त्रं वापरली जातात. त्यामागचा विज्ञान असा आहे की, वापरलेल्या वस्त्रांमध्ये प्रयोग करणाऱ्याच्या ऊर्जा आणि त्याची वास असते आणि त्या वस्त्रांच्या माध्यमातून त्या शक्तीची ऊर्जा दुसऱ्या व्यक्तीपर्यंत पोहोचवता येते. तंत्र एक शुद्ध विज्ञान आहे. हो, नक्कीच करू शकता. एक मांत्रिक किंवा तांत्रिक जर सिद्ध झाला तर तो काळ्या जादूचा वापर कसा हवे तसे करू शकतो. काही तांत्रिक असे होते जे पारंपरिक मार्ग सोडून आपल्या वेगळ्या मार्गाने काळा जादू करत होते. कोणालाही वश करण्यासाठी त्या व्यक्तीने वापरलेले कपडे उपयोगात घेतले जातात. त्या व्यक्तीला चांगले किंवा वाईट करण्यासाठी त्याची कोणतीही गोष्ट म्हणजेच कपडाही वापरला जाऊ शकतो. म्हणजे जर तुम्ही काही वापरत असाल तर त्याचा वापर करून तुमच्यावर काळा जादू केला जाऊ शकतो. तुमच्या कपड्याद्वारेही तुमच्यावर काळा जादू केला जाऊ शकतो. आप कोणावर काळा जादू करायला इच्छिता का, किंवा तुम्हाला शंका आहे की तुमच्यावर असे काही घडले आहे? दोन्ही प्रकारांनी काहीही बोलून तुमच्या भ्रांतींना चालना देणारा मी नाही. पण एक खरी घटना तुम्हाला सांगतो, एकदम खरी. माझ्या एक शेजारी ज्येष्ठ महिला होत्या, त्यांचा मुलगा माझ्या वयाचा होता. त्या आपल्या मुलाच्या सरकारी नोकरीची खूप काळजी करत होत्या. त्या वेळेस मी सरकारी नोकरीत कार्यरत होतो, म्हणून कधी कधी संध्याकाळी त्या येत आणि म्हणत, बेटा, आपल्या ह्या भावाला मदत करा, त्याला सरकारी नोकरी लागावी. बेचारा दिवस रात्र मेहनत करत होता, पण काहीतरी घडत नव्हते. खरं सांगू तर त्यांचा मुलगा एकदम आवारा होता. तो दिवस रात्र चौकात उभा राहून उलटसुलट काम करत, गल्ल्यात आवारा फिरत, दारू आणि इतर व्यसनांची सवय होती. पण आई म्हणजे आईच असते, तिला आपल्या मुलात काहीच वाईट दिसत नाही. एक दिवस संध्याकाळी ती घरी आली आणि माझ्या आईला सांगितलं की माझ्या मुलावर कोणीतरी काळा जादू केला आहे. एक मौलवी साहेबांनी सांगितलं. विचारल्यावर सांगितलं की गावात एका लग्नामध्ये गेला होता, तिथून त्याच्या जांघियाची चोरी झाली. असं वाटतं की कोणीतरी त्या जांघियावर काळा जादू केला आहे. त्याच्यानंतर ते दिवशी पासून तो मुलगा कधी हिरव्या कपड्यांमध्ये दिसायचा, कधी काळ्या कपड्यात. त्याच्या हातात अंगठ्या आणि गळ्यात मण्यांची संख्या वाढत चालली होती. पण परिश्रम करता नोकरी लागली नाही आणि ती लागलीच नाही. यामुळे त्याची लग्नसुद्धा झाली नाही. ती जात जिथे संबंधित होती तिथे पाच वर्षांची मुदत मिळत होती, पण त्या विशिष्ट वयाच्या नंतर तेव्हा असं झालं की मुलगा पस्तीस वर्षांचा झाला तरी नोकरी नाही, लग्न नाही. एक दिवस तो घरातून पळून गेला. नंतर कळलं की तो दुसऱ्या धर्माच्या मुलीला घेऊन पळून गेला आणि दुसऱ्या शहरात राहू लागला. ज्येष्ठ महिला पुन्हा तणावात. सर्वांना सांगत होत्या, माझा मुलगा खूप शरीफ होता, त्याच्यावर त्या मुलीने काळा जादू केला असावा. फक्त एकदाच समजून जाऊ द्या की तीच त्याची जांघी चोरी करून घेऊन गेली आणि मग पहा मी काय करते. कहाणीचा सारांश. कधी कधी आपल्याच कमतरतांना नाकारून आपली अपयशाची जबाबदारी आपण काळा जादूवर टाकतो. असं काही घडत नाही.